एकमेकांवाचून करमेना भाग 4. दुसरीकडे शहराबाहेरील एका आलिशान घरात एक मुलगी फिरत्या खुर्चीवर बसली होती, हसत होती. खिडकीतून येणारा प्रकाश थेट तिच्या लाल लिपस्टिकने लेपित ओठांवर पडला. तिने एका हातात दारूचा ग्लास धरला होता आणि तिच्या मधल्या बोटावरील रत्न अंधारातही चमकत होते. ती खुर्चीवर फिरली, मग अचानक थांबली. ग्लास भिंतीवर फेकला आणि म्हणाली, "I just hate you, Meera." भाग 4 वरून आता पुढे. अक्षत आणि मीराचे वैवाहिक जीवन सुरू झाले होते, तेव्हा कोणीतरी मीराशी त्याचे वैर वाढवत होते. अक्षत आणि मीराच्या आयुष्यात शांतता होती, पण ही शांतताही येणाऱ्या वादळाची चिन्हे होती. निधीच्या लग्नाची घरी तयारी सुरू होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता केल्यानंतर अर्जुन आणि विजयजी जागा बुक करण्यासाठी गेले. नीता, मीरा, निधी आणि राधाजी मार्केटमध्ये जाण्याची तयारी करत होते. अक्षतला ड्रायव्हरची जबाबदारी सोपवत होते. त्यावेळी अक्षत घरी एकटाच उरला होता. आजोबा सकाळी लवकर त्यांच्या मित्रासह मुंबईमधील एका मंदिरात जाण्यासाठी निघाले होते. घरी फक्त रघुच राहिला होता आणि बाकीचे सर्वजण निघून गेले. नीता, राधाजी आणि निधी मागच्या सीटवर बसले होते. अक्षत समोर बसला होता आणि मीरा त्याच्या शेजारी बसली होती, चिकूला तिच्या मांडीवर घेऊन. गाडी शास्त्री हाऊसमधून बाहेर पडताच रस्त्याच्या पलीकडे असलेल्या झुडपात लपलेला एक माणूस बाहेर आला. त्याने मोठे काळे जॅकेट घातले होते आणि केसांवर कॅप होती. त्याच्या हातात काळे हातमोजे आणि पायात काळे बूट घातले होते. तो शास्त्री हाऊसच्या मुख्य गेटकडे चालत गेला आणि घराचे बारकाईने निरीक्षण करू लागला. त्याला गेटबाहेर उभे असलेले पाहून रघु आला आणि म्हणाला, "भाऊ, तू कोण आहेस आणि तू इथे काय करतोयस?" "मी एक प्रवासी आहे, घर शोधत आहे," तो माणूस स्थिर आवाजात म्हणाला. "पण हे घर विक्रीसाठी नाहीये, इथे लोक राहतात. तुम्ही पुढे जा, कदाचित तुम्हाला घर मिळेल," रघु म्हणाला. "धन्यवाद," तो माणूस म्हणाला आणि निघून गेला. रघु पुन्हा त्याच्या कामाला लागला. अक्षत सर्वांना मार्केटमध्ये घेऊन गेला. राधाजी, निधी, मीरा आणि नीता गाडीतून उतरल्या. अक्षतला गर्दीत जायचं नव्हतं, म्हणून तो चिकूसोबत गाडीतच राहिला. सगळे निघून गेल्यानंतर अक्षतने संगीत चालू केले आणि सीटवर डोके टेकवले. मीरा अक्षतच्या आयुष्यात आल्यापासूनच अक्षतला संगीताची आवड लागली होती. चिकू जवळच बसून खेळत होता. निधीने तिच्या लग्नासाठी गडद तपकिरी रंगाची साडी निवडली होती. नीताने स्वतःसाठी आणि राधाजीसाठीही साड्या निवडल्या. पण मीरा एकटीच होती जी ठरवू शकली नाही. 20-25 साड्या पाहिल्यानंतर मीराने थकून मान वाकवली आणि स्वतःशी म्हणाली, जर अक्षतजी इथे असते तर हे सगळं खूप सोपं झालं असतं, असा विचार करत मीराने पुढे पाहिले आणि अक्षत चिकूला कुशीत घेऊन येताना दिसला. अक्षतला समोर पाहून मीरा हसली. त्याला तिथे पाहून नीता म्हणाली, भाऊ, कृपया मीराला आता मदत करा, तिला काहीही आवडत नाहीये. अक्षतने चिकूला खाली ठेवले आणि मीराच्या शेजारी बसून म्हणाला, भाऊ, मला ती हिरवी साडी दाखवा. समोरच्या रांगेत ठेवलेल्या साडीकडे बोट दाखवत. दुकानदार अक्षतने सुचवलेली साडी काढतो आणि त्याला दाखवतो. अक्षत आणखी काही साड्या पाहतो. मग त्याला लाल बॉर्डर असलेली क्रीम रंगाची बनारसी साडी आवडते आणि तो त्याला ती पॅक करायला सांगतो. त्याला हे करताना पाहून राधाजी म्हणते, अरे आशू, निदान मीराला तरी विचार तिला ती आवडली की नाही. आई, जर तिला ती घालून मला दाखवायची असेल तर साडी माझ्या आवडीची असावी, अक्षत म्हणाला. मग राधाजी म्हणाली, तू कधीच सुधारणार नाहीस. जर ते तुझ्यावर अवलंबून असले तर तू तुझ्या मीराला कुठेही जाऊ देणार नाहीस. हे ऐकताच अक्षत लाजला आणि त्याने डोके खाजवले. राधाजीने मीराला विचारले आणि तिने उत्तर दिले, ठीक आहे आई. अक्षतने सर्वांचे बिल भरले आणि सर्वांसोबत चालू लागला. चालत असताना त्याला काहीतरी आठवले आणि तो मीराला म्हणाला, मीरू, तू पुढे जा, मी लवकरच परत येईन. मीरा सर्वांसोबत निघून गेली. अक्षत परतला, काहीतरी ऑर्डर केले, बिल भरले, त्याची बॅग घेतली आणि शोरूममधून निघून गेला. अक्षत चालत असताना विचार करत असताना त्याला रस्त्यावरून एक गाडी वेगाने येताना दिसली. त्याने मीरा सरळ पुढे चालताना पाहिली. काहीतरी अघटित घडेल या भीतीने अक्षतचे हृदय धडधडले आणि तो मीराकडे धावला. गाडीजवळ येताच अक्षतने मीराचा हात धरला आणि तिला आपल्याकडे ओढले. गाडी वेगाने निघून गेली. आशू! राधाजी ओरडली. अक्षत आणि मीरा यांना दुखापत झाली नाही हे भाग्यच होतं. अक्षतने मीराला धरले आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना मीरा? मी ठीक आहे, मीरा घाबरलेल्या आवाजात म्हणाली. नीता, निधी आणि राधाजी त्यांच्याकडे आल्या आणि त्यांना सांत्वन दिले. तो ड्रायव्हर खूप उद्धट होता. जर भाऊ आले नसते तर काय झालं असतं कोणास ठाऊक, ड्रायव्हरला शिव्या देत नीता म्हणाली. ठीक आहे वहिनी, चिकूची काळजी घ्या आणि चला सगळे गाडीत बसूया, अक्षत म्हणाला. मीरा निघू लागली पण अक्षतने तिचा हात धरून तिला थांबवले आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना मीरू? मी तुझी काळजी घ्यायला हवी होती. मी तुला एकटीला पाठवलं, मला माफ कर. अक्षतजी, मी पूर्णपणे ठीक आहे आणि तुम्ही काळजीत का आहात? हा फक्त एक अपघात होता आणि कोणीही जखमी झालं नाही. जास्त विचार करू नका आणि चला जाऊया. मीरा अक्षतला सोबत घेऊन निघून गेली. अनिच्छेने अक्षतची नजर रस्त्याच्या त्या कोपऱ्यावर गेली जिथून गाडी वळली होती.
असो, सर्वजण येऊन गाडीत बसले. अक्षतने गाडी सुरू केली आणि पुढे गेला. मन शांत करण्यासाठी त्याने म्युझिक सिस्टीम चालू केली आणि ती वाजू लागली. तुम हो पास मेरे साथ मेरे हो, तुम यूँ जितना महसूस करूँ तुमको उतना ही पा भी लूँ, ओ ओ. मीराने हे ऐकताच अक्षतकडे पाहिले. अक्षतच्या चेहऱ्यावरील चिंताग्रस्त भाव पाहून मीराने अक्षतच्या हातावर हात ठेवला. अक्षतने तिच्याकडे पाहिले तेव्हा मीराने डोळे मिचकावून त्याला धीर दिला. राधाजीने अक्षतला सोनाराकडे घेऊन जाण्यास सांगितले. यावेळी अक्षतही सर्वांसोबत दुकानात आला. राधाजीने हनीसाठी अंगठी खरेदी केली. खरेदी करत असताना दुपारचे 3 वाजले होते. सर्वांनी बाहेर जेवण केले आणि मग घरी निघून गेले. अक्षतने सर्वांना घरी सोडले आणि काही कामासाठी बाहेर जाण्यासाठी त्याची गाडी घेतली. राधाजी आणि सर्वजण आत आले. विजयजी आणि अर्जुनही घरी आले होते. अर्जुनने नीताला सर्वांसाठी चहा ठेवायला सांगितला आणि मीरा म्हणाली, मी आणते. मीरा, तू बस, मी घेऊन येते. मला चिकूसाठी दूध आणायचं आहे. नीता स्वयंपाकघरात निघून गेली. राधाजी आणि निधी सर्व हॉलमध्ये बसल्या. आजी आजोबा अजून आले नव्हते. त्यांनी त्यांना संध्याकाळच्या आरतीनंतर घरी येण्यास सांगितले होते. चहा घेतल्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीत गेले. निधी मीराच्या खोलीत गेली आणि म्हणाली, यार मीरा, मला खूप अस्वस्थ वाटत आहे. निधीचे दोन्ही हात हातात घेऊन मीराने तिला सोफ्यावर बसवले आणि म्हणाली, कसली अस्वस्थता? एंगेजमेंटच्या बाबतीत सगळं इतक्या लवकर घडतंय. मला एक विचित्र भावना येत आहे, निधी म्हणाली. मीरा हसली आणि म्हणाली, तू खरंच वेडी आहेस निधी. हे क्षण मुलीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण असतात. तू ते पूर्णतः जगले पाहिजेस. हनी खूप छान मुलगा आहे. धन्यवाद मीरा, तू माझा ताण कमी केलास. तू या जगातील सर्वोत्तम वहिनी आहेस, निधी मीराला मिठी मारत म्हणाली. आणि तू या जगातील सर्वात चांगली मैत्रीण आहेस, मीरा म्हणाली आणि तिला मिठी मारली. मीरा आणि अक्षतच्या लग्नानंतर निधी आणि मीराचे नाते अधिक घट्ट झाले. मीरा निधीची वहिनी होती तितकीच ती तिची चांगली मैत्रीण होती. दोघी एकत्र बसून गप्पा मारत होत्या. मग थकून निधी झोपी गेली. मीरा तिच्या केसांमधून बोटे फिरवत राहिली. थोड्या वेळाने मीरा उठली आणि खोलीतून बाहेर पडली. खाली आल्यावर मीरा राधाजी सोबत स्वयंपाक बनवण्यात सामील झाली. अक्षत वगळता सर्वजण जेवणासाठी उपस्थित होते. राधा, आशू कुठे आहे? विजयजीने विचारले. तो दुपारपासून बाहेर आहे. मी त्याला फोन करते, राधाजी म्हणाली आणि लँडलाईनवरून अक्षतला फोन केला, पण फोन व्यस्त होता. त्याचा फोन व्यस्त आहे. तुम्ही सर्वांनी जेवा, तो येईल. कदाचित तो काही कामात व्यस्त असेल, राधाजी म्हणाली आणि इतर सर्वजण जेवू लागले. रात्रीचे जवळपास 10 वाजले होते, पण अक्षत घरी आला नाही. आता मीरा काळजीत पडू लागली होती. ती त्याला पाहण्यासाठी गेटवर जात होती, पण अक्षत आला नाही. अर्जुन, नीता आणि चिकू झोपी गेले होते. जेवण करून निधीही तिच्या खोलीत गेली.
मीरा बाहेर कॉरिडॉरमध्ये अक्षतची वाट पाहत होती तेव्हा तिला अक्षतच्या गाडीचा आवाज ऐकू आला. रघुने गेट उघडले आणि अक्षत गाडी घेऊन आत आला. गाडीतून उतरताच त्याची नजर समोर उभ्या असलेल्या मीरावर पडली आणि त्याला समजले की मीरा रागावली आहे. अक्षत मीराला काही बोलण्यापूर्वीच मीरा तिथून निघून गेली. अक्षत तिच्या मागे गेला. आत आल्यावर त्याने हात आणि चेहरा धुतला, फ्रेश झाला आणि वरती जाऊ लागला. तुम्ही जेवणार नाहीस? मीराने विचारले. अक्षतला आठवलं की तो आज बाहेरून जेवण करून आला आहे. तो मागे वळून मीराला म्हणाला, मीटिंग होती म्हणून मी बाहेर जेवलो. हम्म, मीरा हळूच म्हणाली आणि स्वयंपाकघरात परत गेली. अक्षतही वरती त्याच्या खोलीत गेला. त्याचा लॅपटॉप उघडला आणि त्यावर काम करू लागला. अर्ध्या तासानंतर त्याला आठवले की मीरा नेहमीच त्याच्या नंतर जेवायची. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि खाली येऊन मीराला पाहिलं तर तिच्यासमोर जेवण होते. ती खुर्चीवर शांतपणे बसली होती. विचारात गढून गेली होती. अक्षत जवळच्या खुर्चीवर बसला. त्याने मीराचा हात त्याच्या दोन्ही हातांमध्ये घेतला आणि तिच्या ओठांचे हलकेच किस घेत म्हणाला, माफ कर मीरा. मीरा तिच्या विचारांमधून बाहेर पडली आणि अक्षतकडे पाहत म्हणाली, तुम्ही का सॉरी म्हणताय? ही माझी चूक आहे की मी असे नियम बनवले आहेत की ते सर्वांनी पाळावेच असे नाही. हे ऐकताच अक्षतला त्याची चूक कळली आणि त्याने एक घास घेतला आणि मीराला दिला आणि म्हणाला, तू आणि तुझे नियम बरोबर आहेत मीरा. आज एका महत्त्वाच्या बैठकीमुळे मला बाहेर जेवावं लागलं. त्यांनीच इतका आग्रह केला की मी नाही म्हणू शकलो नाही. रागवणे थांबव आणि जेवण कर. मीरा अक्षतवर कितीही रागावली तरी त्याचा निरागस चेहरा पाहून ती अनेकदा वितळून जायची. तिने हसून अक्षतच्या हातून एक घास घेतला. त्यानंतर मीरा जेवत असताना अक्षत तिच्या शेजारी बसला. जेवल्यानंतर अक्षत आणि मीरा वरती गेले. मीरा खोलीकडे जाऊ लागली तेव्हा अक्षत म्हणाला, मीरा, चल थोडा वेळ टेरेसवर जाऊया. अक्षतजी, थंडी आहे, तुम्हाला सर्दी होईल, मीरा म्हणाली. मीरा, फक्त थोडा वेळ, अक्षतने विनंती केली. मीराने त्याला थांबवण्याचा इशारा केला आणि खोलीतून तिची शाल आणली. अक्षत जवळ येऊन मीराने त्याच्यावर शाल ओढली. अक्षत मीराच्या जवळ आला आणि म्हणाला, मीरा, हे नेहमीच कर, छान वाटतं. प्रतिसादात मीरा हसली आणि दोघेही टेरेसवर आले. हिवाळा होता. टेरेसवर आल्यानंतर त्यांनी शेकोटी पेटवली आणि मीरासोबत तिथे बसला. दोघेही हात गरम करू लागले. मीराने स्वेटर घातला होता. जळत्या आगीत मीराचा चेहरा चमकत होता. अक्षत तिच्याकडे प्रेमाने पाहत राहिला आणि मग म्हणाला, मीरू, तू खूपच सुंदर आहे आणि तुझे हे गुलाबी पाकळ्यासारखे ओठ, उफ. असे म्हणत तो तिच्या ओठांजवळ गेला, पण मीरा मागे झाली. अक्षतजी, तुम्ही काय करताय? आपण खोलीत नाही आहोत, मीरा म्हणाली आणि अक्षतकडे पाहू लागली. पण अक्षतचा चेहरा खोटा खोटा लटकला होता. मग मीरा त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली आणि त्याला मिठी मारली. तर अक्षत म्हणाला, Give me a kiss. Meera पुढे सरकली, त्याच्या ओठांवर ओठ ठेवले आणि ते एकमेकात हरवून गेले.
काही वेळाने अक्षत म्हणाला, बाय the way Miru, तुला माहिती आहे, माझे सर्वात मोठे स्वप्न आहे अमायरा. त्यासाठीच मी एक बैठक घेतली होती. तिथे गेलो होतो. एकदा मी ते काम सुरू केले की मी नेहमीच तुझ्यापाशी असेन, तुझी काळजी घेईन, तुला आनंदी ठेवेन. मीराने अक्षतचा हात धरला आणि म्हणाली, मी आनंदी आहे अक्षतजी. तुमची आणि माझी स्वप्ने वेगळी नाहीत. तुझे हे शब्द मला धैर्य देतात मीरा. तुझ्या विश्वासाने आणि प्रेमाने मी कोणत्याही समस्येवर मात करू शकतो. सोप्या भाषेत सांगायचे तर तू माझी ताकद आहेस मीरा. अक्षत मीराच्या डोळ्यात पाहत म्हणाला. आज हे सर्व कौतुक काही खास आहे का? मीराने विचारले आणि अक्षतने मीराला जवळ आणखी जवळ येण्याचा इशारा केला. मीरा अक्षतच्या मिठीत आली आणि अक्षतने त्या दोघांनाही शाल गुंडाळली आणि मीराच्या डोक्याचे चुंबन घेतले आणि म्हणाला, आता मी या जगातील सर्वात बलवान व्यक्ती आहेस, कारण तू माझ्यासोबत आहेस आणि माझ्यासाठी हे ठिकाण जगातील सर्वात सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. मीरा म्हणाली, डोळे बंद करून आणि अक्षतच्या छातीवर डोके ठेवून. अक्षत जळत्या आगीकडे पाहत राहिला आणि मग हळुवारपणे म्हणाला, मीरू. हं? मीरा अक्षतच्या घट्ट मिठीत म्हणाली. तू माझ्यावर नेहमीच एवढे प्रेम करशील का? अक्षतने प्रश्न केला. या जगात मी तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करतो. हो, तुम्हीच माझे जगण्याचे कारण आहेस. आयुष्याने माझ्यावर काहीही संकट आणले तरी मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. मीरा डोळे बंद करत म्हणाली. तू असशील तर सगळं आहे मीरा, अक्षत म्हणाला. मीराच्या डोक्याला पुन्हा एकदा ओठांनी स्पर्श केला. एकमेकांच्या मिठीत राहून अक्षत आणि मीरा भावनांमध्ये रमले. थोड्या वेळाने अक्षतला जाणवले की मीरा झोपी गेली आहे. अक्षत हसला आणि झोपलेल्या मीराला कुशीत उचलले. त्याने तिला उचलताच अक्षतला जाणवले की लग्नापासून मीराचे वजन थोडे वाढले आहे. लग्नानंतर तू जड झाली आहेस, पण मी अजूनही तुला उचलू शकतो, अक्षत म्हणाला आणि तिला खाली घेऊन गेला. त्याने दार उघडले आणि तिला आत नेले. बेडच्या एका बाजूला आरामात झोपवल्यानंतर अक्षतने मीराला ब्लँकेटने झाकले. त्याने तिचे केस गुळगुळीत केले, तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि नंतर तिच्या ओठांचे हलके चुंबन घेतले आणि नंतर तिच्या बाजूला असलेला लाईट बंद केला. अक्षत त्याच्या बाजूला गेला. टेबलावर असलेला त्याचा लॅपटॉप उघडला आणि त्यावर काम करू लागला. जवळजवळ पहाटेचे 2 वाजले होते. अक्षतला झोप येऊ लागली होती. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि मीराजवळ झोपला. मीरा झोपली असताना तिला अक्षतची उपस्थिती जाणवली, म्हणून तिने अक्षतला तिच्या मिठीत घेतले. त्याच्या हृदयाचे ठोके तिच्या हृदयापर्यंत पोहोचले. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. अक्षत आणि मीराची ही लव्ह लाईफ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.